हे श्वेताचं घर आहे. सो आता आम्ही निघतोय. श्वेता इथून लॉक लावते. आम्ही चाललो vijaydurgला. या घरांमधले तिचं कोकण आणि जे काय आहे ते तिने तिच्या चॅनलवर टाकले आहे. तिचा एक दृष्टिकोन आहे ह्या सगळ्या ट्रिपबद्दलचा. अपेक्षा चोक्सी आहे तिचं चॅनल, अपेक्षा चोक्सी. हे काका लिटरली सकाळपासून लाकूड तोडत आहेत. समोर बांधकाम चाललं आहे एका घराचं. एक दगड 30 रुपयाला असतो. हे 2 BHK घर बांधायला जवळपास 10,000 दगड लागतात. That is like 3 lakhs rupees. आणि हे घर बांधायला 15 ते 20 दिवस जातात. तर हे स्लॅब वगैरे टाकतात. स्वतः निघत vijaydurgला. ही जर तयार झाली तर बरं पडेल. तर हे श्वेताचं गाव, पडेल गाव आहे हे. आणि हे श्वेताच्या नातेवाईकांचं हॉस्पिटल आहे ते. श्वेताचे आजोबा इथल्या गावचे सरपंच आहेत. ही शाळा पडेल गावाची. तर मगाशी मी म्हणत होतो की प्रत्येकाचा एक वेगळा दृष्टिकोन असतो इथे या ट्रिपचा. तो आमच्या प्रत्येकाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की किंवा कळेल. इथून बाहेर पडलो की आपण पडेल कॅन्टीनला पोचतो. आम्ही बाहेर मस्तपैकी जेवलो आणि जी काही झोप काढलेली आहे की मी अजूनही झोपेतच बोलतोय की काय असं मला वाटतंय. गावची जमीन आहे ना, त्याला आजीची ऊब असते त्या फरशीला. मी त्या फरशीवर झोपलो, म्हणजे पडलो असं म्हणत, फरशीवर पडलो आणि जी काही झोप लागली ते डायरेक्ट 3:30लाच उठलो मी दुपारी. अर्थात पहाटे 3:30ला उठलो असतो तर एवढा उजेड दिसला नसता, पण असो. हे पडेल कॅन्टीन, हा चौक पडेल कॅन्टीन म्हणून ओळखला जातो. आता आपण मारणार आहोत राईट टू vijaydurg fort. या हेल्मेटमध्ये कसे काय लोक बोलतात, जावे त्याच्या वंशा असं आहे. कालच दाबले जात आहेत तर बोलणं अवघड होतं या हेल्मेटमध्ये. अजूनही झोपेत आहे मी, अजूनही झोपेत आहे. माझे असे झोपेतनं बाहेर पडलो मी की आपण बोलूयात तोपर्यंत.
मला असं ते किल्ल्यावर गेल्यावर प्रचंड माहिती वगैरे असं काही देता येत नाही की हा किल्ला ह्यांनी बांधला आणि मग ह्यांनी जिंकला, मग ह्याचं रिकन्स्ट्रक्शन झालं वगैरे, अशी काही माहिती देता येत नाही मला, किंवा माहिती नसतेच. ती विकिपीडियावरनं पण वाचून पटापट सांगावी याच्यात मला स्वतःला काही तथ्य वाटत नाही. हे असे सातबारे वाचून दाखवायला मला मजा येत नाही. सातबारे ह्या कथा नाही आहेत, कथा वेगळ्या असतात, काही कितीतरी घडलेलं असेल तर ते मला कळलेलं, सांगितलेलं किंवा मला स्वतःलाही सांगायला आवडतं. तिथे ह्युमन टच असतो तिथे. आणि माहिती तुम्हाला इंटरनेटवर हजारो चॅनल्स आहेत, ते देतील आणि ते उत्तम माहिती देऊ शकतात. मी इथे येऊन शहाणपणा करायचा की महाराजांनी हा vijaydurg किल्ला या साली घेतला आणि मग त्याच्यानंतर त्यांनी हे ना, हा अभिमानास्पद गोष्ट आहे आणि म्हणून मला माझा महाराष्ट्र खूप आवडतो आणि हे असलं करायला मला नाही आवडत. हे खोटं आहे प्रत्येकाचं. आता समजा जैवविविधतेचा अभ्यास असणारी माणसं पटापट गोष्टी ओळखू शकतात, पक्षी प्राणी ओळखू शकतात, तर तो त्यांचा अभ्यास आहे ना त्यातला. मी ते जाऊन काहीतरी खोटी माहिती काढून खोटी नाही म्हणजे माहिती खरी असते, मी खोटेपणानं ती माहिती काढून आणायची इथल्या इथे. आता vijaydurgला पोचलोय तर जाताना काहीतरी विकिपीडियावरनं वाचा, काहीतरी वेगळी माहिती देता येते का बघा. आणि मग vijaydurgला येऊन एकदम कसं मीच आता तुम्हाला माहिती देतोय आणि महाराजांविषयी मला कसं खूप अभिमान आहे, सार्थ अभिमान. तुम्हाला ज्या महापुरुषांचा अभिमान आहे त्यांच्या आयुष्याचा 1% जरी म्हणजे अनुकरण करू शकलो कुठे आपण, तर तो अभिमान सार्थ होतो. नुसता अभिमान आहे आणि आपण घरी जाऊन टाइमपास करत बसलेलो आहे, चकाट्या पिटतोय, ह्याच्या त्याच्या नावाने हे करतोय, टाइमपास करतोय, त्याला अभिमान म्हणत नाहीत. आणि तसा अभिमान मी ठेवू शकत नाही फुकटचा. मी काहीतरी अनुकरण करेल त्या माणसाचं, त्या माणसाने जे काही दिले त्याचं, तर मग मी ते करू शकतो, म्हणजे काहीतरी बोलू शकतो त्यावर. मी असे अनेक मुलं पाहिलेली आहेत, अनेक व्यक्ती पाहिलेले आहेत जे अतिशय सुंदर बोलू शकतात या गोष्टींवर आणि रिअल लाईफ बोंब आहे त्यांची, अनुकरणात्मक पातळीवर खूप बोंब आहे. असो, जाऊ द्या, आपण काही इथे हे करायला नाही आलो. पण मला ते ना, मला असं वाटलं की vijaydurgला मी आलो आहे आणि मग मला एकदम ते 1500 डोक्यात गोष्टी आल्या रे की हां मग हा किल्ला कधी बांधला आहे किंवा काय बांधला आहे. मी आत्ता विकिपीडियावरही गेलो ते तुम्हाला काही माहिती म्हणजे मला काही माहिती सांगता यावी म्हणून नाही गेलो. तिथे काही vijaydurgवर पाहण्यासारखे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का, तर त्या पाहाव्यात, तर ते कुठे लिहून ठेवलं आहे का कोणी, म्हणून मी गेलो. आणि मला एकदम क्लिक झालं की लोकं एकदम धडाधड धडाधड माहितीच द्यायला लागतील आता याच्याविषयी. नाही आपल्याला काही सवय नाही आणि हेही नाही आहे, अभ्यासही नाही त्या बाबतीतला. हा माणूस इतका बोर करतोय ना मला, स्वतःही जात नाही आहे आणि मी गेल्यानंतर रेस करत बसतोय. अरे तुला रेस करायची तर कर आणि जा ना पुढे डायरेक्ट. मी जवळ आल्यावर कसलं रेस करतो, मी इथे काही रेस करायला आलोय का? आता हा vijaydurg आहे, मग नंतर परत पडेल कॅन्टीनचा चौक लागेल आपल्याला आणि मग पुढे आपल्याला devgad किल्ल्याजवळ जाता येईल. किल्ला devgad किल्ला नाही, devgad beach बघायचा आहे, बीचवर जायचं आहे माझ्या मते.
कोण असं व्लॉगर मध्ये मध्ये फिरतात.
एक मिनिट.
चला आता जायचं आहे पुन्हा पडेल कॅन्टीनला. आजचा दिवस संपला. आज विशेष माझ्याकडे काही नव्हतं ना बोलण्यासारखं किंवा काही. काही दिवस असतात असे की माझ्याकडे काहीच नसतं बोलण्यासारखं. ते सोन्याचे दिवस असतात, सोनियाचे दिन म्हणतात ना, तसे असतात माझ्या आजूबाजूच्यांसाठी. कारण चला आज तरी बडबड नाही केली यांनी, आता काही बडबड करत राहतो. तसा हा आजचा दिवस. मस्त जेवण झालं दुपारी, म्हणजे एका हॉटेलमध्ये. तिकडे भाकरी वगैरे मिळाली, म्हणजे ह्याची नाही हां, तांदळाची वगैरे नाही, नाचणीची भाकरी मिळाली. त्यामुळे मग भाकरी वगैरे झाल्या म्हणून घरी गेल्यावर जे काही झोप लागली. बरं ते गावातलं घर, चिऱ्याचं बांधकाम, म्हणजे ह्या उन्हातान्हातनं आम्ही जे काही घरी गेलो होतो त्याच्यातनं त्या चिऱ्याच्या बांधकामातलं घर इतकं गार, इतकं थंड, आणि फरशीवर झोपलो रे, काय कमाल झोप लागली. नादच करू नये फरशीवर झोपण्याचा कुणीच, कुठल्याच गादीने. आणि आता अंधाराच्या आत पडेल कॅन्टीनला पोहोचायचं. आपल्याकडे आहेत 22 मिनटं. तर अंधाराच्या आत म्हणजे खूप भयान अंधार होतो कोकणामध्ये, जेव्हा अंधार होतो तेव्हा, बापरे. तर त्याच्या आत पोहोचायचं आहे आपल्याला. सो विषय करूयात तोपर्यंत आपण मस्त. ही रस्त्यातच तिरकी थांबली होती ST. ST म्हणजे रस्त्यावरची मगरमच्छ आहे, म्हणजे पाणी में रह के मगरमच्छ से बैर नाही करते, तसं आहे ते. रस्त्यावर राहून तुम्ही STशी वैर नाही घेऊ शकत, ST चेंबवेलच तुम्हाला. बाई मगरमच्छ आली.
आहे का हवा? अरे हवा नाही लागणार.
हे बा हाय आला आला. हवा किती कमी आहे मग मागच्या जागात बरोबर.
किती
बघायचं का, चेक करायचं का मग?
किती आहे?
मग पंचर चेक कर ना. ट्यूबलेस आहे.
नाही ना?
तिकडे उजेडात लाव, उजेडात. सर का आता मला उतरायला लागेल.
उतरू.
सर चाक उजेडात दिसेल असं लावायचं. ये क्या है? ये टायर का है का कुछ? वो है, चेन का रहेगा. हाँ हाँ, ये देख, इधर है, इधर है, इधर है. हाँ, ये मार्कर दे रहे, रहने दे. ये देखिए, एल के लाइन में रखेंगे.
अभी तो एक ही मिला है.
एक ही है, क्योंकि नहीं तो जल्दी हवा जाता था ना. ये परसों भरा हुआ हवा अभी जा रहा है. ये इधर है अपना, ये देखिए. हाँ,
एक ही पंचर आहे.
एकच असतो पंचर. ट्यूबलेट टायर किती पंचर होणार? पहिला पंचर आमटीचा,
आणि
the culprit.
This is the culprit. इसने हमको का टायर पंचर किया.
बरं आलं, लवकर आलो. सरक गेलं.
चटका दिला आमटीला.
ये कट नहीं करेगा, हो जाएगा पक्का. चला कोंबड्या देऊन टाक.
मग मानेवर काय आहे?
तुझं कापड आहे आणि हे बाहेर निघालंय,
काय? 100 रुपीज.
हे काढ.
काय निघालं तो? हे कुशन
हां, झालं पंचर काढून. काय झालं तिचं, एकदा हवा थोडी कमी केली तिची, तर ती इतकी कमी झाली केली त्यांनी, ती काहीतरी 42 वगैरे होती वाटतं. हां, 42 म्हणजे जास्त असते ना, म्हणून त्याला कमी करायला लावली. त्याने इतकी कमी केली की ती वाटच लागली त्या गाडीची, आणि डायरेक्ट 30 करून टाकली वाटतं. तरीही अजून एवढा काय अंधार झालेला नाही आहे, which is okay. अशा तऱ्हेने आमटीचं पंचर काढून झालेलं आहे. ते म्हणतात की हेल्मेट आहे ना हल्लं नाही पाहिजे, पण मी जर मोठं अजून म्हणजे लहान हेल्मेट घेतलं असतं ना तर माझे गालच दाबले जातात, इतके दाबले जातात डोळे बंद होतात माझे, इतके गाल दाबले जातात माझे, मला दिसतच नाही समोरचं. बोलतं तर शक्यच नाही, व्लॉगिंग तर शक्यच नव्हतं मी करू शकणार, म्हणजे मोटो व्लॉगिंग असं. म्हणून मी सगळे असं बोललो असतं लाडात, एवढे गाल दाबले गेले असते माझे. असं सांगण्याचा उद्देश हा आहे, शहाणपणा करण्याचा उद्देश नव्हता माझा, सांगण्याचा उद्देश होता. आता मी एवढं मला मनापासनं म्हणजे एकदम हे झालं. आता समोर ST दिसली ना, मी आता मगाशी म्हटलं रस्त्यावर राहून STशी वैर नाही घ्यायचं, पाणी में रह के मगरमच्छ से बैर नाही करते असं आहे. पण परवा खूप अंधार होता, प्रचंड अंधार होता रोडवर, आणि एक अशी ST चालली होती समोरून. तर त्या STच्या आधाराने आम्ही अख्ख्या अंधारातनं निघालो. म्हणजे चला समोर ST आहे ना, टेन्शन नाही, माणूस आहे एक, आणि ST ही आपल्या राज्याची आहे, आपली गाडी आहे, असं एक ते आपले पण त्याच्यामध्ये वाटलं होतं लहानपणी. STची आठवण म्हणून मी सांगतो, STतनं फारसा असा फिरलेलो नाही, कारण फिरलोच फारसा नाही असा आहे त्याचा. आम्ही जायचो पुण्याला फक्त पिंपरीवरनं, तोच आमचं गाव, आणि कधीतरी गेलो तर मग नाशिकला, मग नाशिकला STनी जायचं. त्यावेळेस लग्न खूप असायची यार, आता आहे ना लग्नच नाही आहेत. म्हणजे पूर्वी असं लग्नांना जायचं आहे, आता रे याचं लग्न आहे, प्रफुल्ल भाऊचं लग्न आहे, विजयदादाचं लग्न आहे, अण्णाचं लग्न आहे, किंवा प्रकाशदादाचं लग्न आहे, प्रदीपदादाचं लग्न आहे, असं इतके लग्न असायचे, नीताताईचं लग्न आहे. आता लग्नच नाही आहेत कोणाची, कुणाचीच नाही आहेत लग्न. त्यामुळे असं कुठे जायचं नाही आहे किंवा काही करायचं नाही आहे. ST आम्ही एकदा चंदू काकाचं लग्न होतं तेव्हा STनी गेलो होतो त्या गावाला, अख्खी ST book केली होती आम्ही. आणि नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी म्हणून आहे, तिथे आम्ही STने गेलो होतो चंदू काकाच्या लग्नात. आणि मग रस्त्यात थांबणं, मग झाडाखाली ते मांडून सगळे चटया वगैरे टाकून जेवण करणं, ते वडापाव पार्सल घेणं सगळ्यांसाठीचे, 50-60 जणांचे आमचे, आणि STमध्ये गाणी म्हणणं, अरे काय सुख होतं यार, काय सुख होतं. ही अशी आपली ST. आणि एक अशी थोडी वेगळी आठवण सांगायची झाली म्हणजे मी नाशिकला चाललो होतो, माझ्या मते नाशिकला चाललो होतो आम्ही.
मी बऱ्याचदा लहानपणी STनीच प्रवास केला आहे. मी नाशिकला चाललो होतो आणि नाशिकला जाता जाता STचं आपलं वरचं बॅग ठेवायचं फार छोटं असतं ना, तर तिथे पप्पांनी सूटकेस ठेवली होती आणि एका ठिकाणी प्रचंड मोठा खड्डा आला आणि त्या खड्ड्यातनं STने जाताना ती सूटकेस वरून जी काय डोक्यावर पडली माझ्या दाणकनी आणि खूप पडली मग मला आणि त्यातनं भरपूर रक्त यायला लागलं. त्यावेळेस पप्पांनी धरून ठेवलं होतं. पण आपलं शरीरही इतकं मस्त असतं की खूप पडल्या पडल्या एकदम सगळा बधीर झाला भाग. त्यामुळं मला तो म्हणजे ॲनेस्थेशिया दिल्यासारखा बधीर होतो ना. आपल्या शरीराचं पण एक गणित वेगळंच असतं. काही लागलं की लगेच तिथला भाग इतका पटकन बधीर होतो, दुखतंही पण पटकन बधीर होतो, त्यामुळे जाणवत नाही. मला रक्त खूप येत होतं एवढं मला आठवतं. तर ती एक आठवण STची. आणि STची सगळ्यात म्हणजे तीच आठवण, चंदू काकाच्या लग्नाला गेलो होतो ती. कधीतरी धुळ्याला वगैरे पण गेलो होतो, तिकडेही आमचे नातेवाईक असतात, तेव्हा पण STने गेलो होतो. मग ते STमध्ये बसून राहणं, रात्रीचा प्रवास, मग लोकांच्या घोरण्याचा आवाज, वेगवेगळ्या <laughs> लोकांच्या घोरण्याचा आवाज. भाई दर्द आहे ST यार, तू जान आहे तू. प्रत्येकाला प्रवास करता यावा हे आपण बघतच नाही यार. आपण फक्त आपल्याला आता काय परवडायला लागलंय, मला साला शिवनेरी परवडते यार, तुला 616 रुपये तुला परवडतात. प्रत्येकाला नाही परवडत. कुणाला 75 रुपयात जायचं असतं तो रेल्वेने जातो, कुणाला 200 रुपयात जायचं असतं तो STने जातो. तर ती अशी ST sorry. <laughs> आणि त्या STचे असे खूप वेगवेगळे अनुभव आहेत, मजा येते. ते आठवणी त्या आल्या तरी इतकं छान वाटतं ते फिरणं. आणि लग्नाला वगैरे जायचं असलं ना, मला इतका आनंद व्हायचा की लग्नाला चाललो आपण. आणि मग मी सगळं ते ठरवायचं की कपडे वगैरे तर आईबाप्पाच ठरवायचे, म्हणजे काही विकत घेतले जायचं नाही. वर्षाला जे एक कपडा मिळेल तोच वापरायचा आपल्याला, म्हणजे दरवेळेस. काही लग्न बिग्न, तुझा बड्डे काही असेल, कितीही प्रकारचे सण असतील, एकच तो कपडा रिपीट केला जायचा जास्त करून. फार कमी वेळा दोन कपडे वगैरे असं केलं जायचं. असो, ते लहानपणीच्या गोष्टी राहिल्या. पण माझं म्हणणं काय होतं, लग्न STवरनं आपण आलो लग्नावर, आणि लग्नावरनं मला महत्त्वाचं सांगायचं होतं की लग्न आजकाल नाही आहेत यार कोणाची. हां, तो मसाला भात नाही, ते वांग्याची भाजी नाही लग्नातली. यार सकाळी उठायचं पहाटे, सगळ्यांनी आवरून घ्यायचं. आम्ही तर लहान होतो ना, पप्पा काका वगैरे आम्हाला एका वॉशरूममध्ये न्यायचे, बाथरूममध्ये, आणि सगळ्यांना तेच बादलीने आंघोळ घालायचे म्हशी धुतल्यासारखी. पटापट पटापट लहान मुलांची उरकून टाका. तर आमची ती पटकन पटकन उरकून घ्यायचे आंघोळ, पटापट आवरायचं आणि जाऊन बसायचं तिकडे. नीताताईच्या लग्नातली मी आठवण सांगतो. नीताताई म्हणजे आमचे सगळ्यात मोठ्या काकांची मुलगी. त्यामुळं आम्ही फारच लहान होतो.
तर त्या लग्नामध्ये ना भटजी जे होते ना त्यांची एक हे ठेवली होती, काय म्हणतात, ताट ठेवलं होतं आणि त्या भटजींना प्रत्येकजण दक्षिणा देत होतं, काहीतरी 1-2 रुपये ठेवा वगैरे असं करत होतं प्रत्येक. अर्थात ते भटजींनाच करत होतं असं ते मला काही माहिती नाही हां, म्हणजे देवाला टाकतो पैसे ते, पण ते भटजींचे असतात ना, at the end of the day ते भटजी घेऊन जातात. सो मी एक नंबरचा डॅम्बिस होतो त्यावेळेस, मी त्या भटजींच्या पैशातले पैसे काढले त्या ताटातले आणि जाऊन पेप्सिकोला खाऊन आलो मस्तपैकी बाहेर <laughs> लग्नाच्या इकडे जाऊन. आणि भावांना वगैरे पण सांगितलं. आता मला ते एक्झॅक्टली आठवत नाही ते मीच केलं का आम्ही सगळ्यांनी मिळून केलं वगैरे, पण आपण स्वतःवर आरोप घेतलेला काय वाईट, जे वाईट केलं ते आपण स्वतःवर घ्यावं, त्याच्यात तर मजा असते. तर बहुधा मग मीच केलं ते आणि मग आम्ही सगळ्यांनी ते ताटातले थोडे थोडे घ्यायचो आणि मग परत जायचो, परत पेप्सिकोला खाऊन यायचो. हळूहळू करता करता त्या भटजींना कळलं हां बहुधा की हे असं असं चाललेलं आहे, ही पोरं यातले रुपया रुपया उचलून बाहेर नेत आहेत आणि आपले पोरं पण धड नाही आहेत, त्यामुळं आम्हाला एकदम 2 रट्टे टाकून बाजूला करण्यात आलं आणि मग तिथे कथा संपली. अशी ॲब्रप्ट संपली कथा, पण असंच असतं ना, लाईफ असंच असतं, लाईफच्या कित्येक कथा ॲब्रप्ट संपतात, तशी ती ॲब्रप्ट संपलेली कथा आहे. खूप मजा त्याच्यात होती की ते पेप्सिकोला जाऊन खाणे, तिथे तो पीक होता आयुष्याचा. <laughs> आणि गपचूप पैसे काढून घेणे ताटातले. मी अजूनही झोपेत आहे, म्हणजे इमॅजिन, म्हणजे अजूनही झोपेत म्हणजे पेंगुळलेलाच आहे मी जवळपास. तर ही आपली ST पुन्हा एकदा समोर. ही रात्रीचं शूट करतोय मी, काहीही येणार नाहीये ना, ST येणार आहे, काही येणार नाहीये, कशाला उगीच करतोय शूट मी, शे याला काय अर्थ आहे. हे पोचलो आम्ही पडेल कॅन्टीनला.
आलो रे फायनली. रात्रभर नाही लागली. मला खूप मजा आली. मला असं आत्ता जाणवलं की मला आहे ना कोणीतरी असेल ना बरोबर, तर मला रात्री राईड करायला आवडतं.
वाव, तुझा कॅमेरा ऑन झाला श्वेता,
हा वा, असं आहे का?
आता रेकॉर्ड करू शकतेस तू.
खायचंय काही?
नाही खायचं काही नाही, इच्छा नाही आहे, पण मला इथे पोहोचलोय ना जरा रिलॅक्स वाटतंय.
पाणीपुरी आहे. पाणीपुरी आहे
पाणीपुरी आहे इथे,
पाणीपुरी खाऊ ना.
तिथली ती तिथली ना, ती लईच कमाल.
ती कमाल होती. एक एक प्लेट नको नको.
नको ना, मला थोडं बरं वाटलं म्हणून मी थांबलो थोडं.